समोर येत आहे. पीक विम्याबद्दल आपल्याला माहिती आहेच की मागील काही दिवसांपासून राज्यामध्ये पीक विमा येणार, पीक विमा येणार, परंतु हा पीक विमा जमा कधी होणार तर त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. यामध्ये बघा, खास करून सर्वात महत्त्वाचा जिल्हा जो असतो तो म्हणजे मराठवाडा असतो आणि मराठवाड्यामधील सात जिल्ह्यांना तब्बल सतराशे साठ कोटींचा निधी या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजेच की सतराशे साठ कोटी रुपये पीक विम्यासंदर्भात यामध्ये मिळणार आहेत. आणि यामध्ये स्पष्टपणे बघा, या गोष्ट सांगितली आहे की हा सर्वाधिक पीक विमा कुठे मिळणार आहे तर सर्वाधिक पीक विमा हा परभणी जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात सर्वाधिक पीक विमा मिळणार आहे. मराठवाड्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा यामध्ये मिळाला आहे आणि केंद्र व राज्य सरकारच्या पीक विमा योजनेअंतर्गत एकूण सतराशे साठ कोटी रुपये जे आपली नुकसान भरपाई स्थिती मंजूर करण्यात आली आहे, तर सर्वाधिक परभणी जिल्ह्याला मिळाला आहे. आता यामध्ये आपण जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक पीक विमा मंजूर झालेला आहे आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण चारशे सव्वीस कोटींची ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा देखील होत आहे आणि काहींना देखील हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर मराठ मराठवाड्यामधील इतर जिल्ह्यांसाठी एकूण आपण पाय विचार केला तर बघा एक हजार सातशे साठ कोटी रुपये पीक विमा दिला जाणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये भरपाई जमा देखील सुरू होण्यास सुरुवात झाली आहे, जे मी तुम्हाला आधी देखील सांगितलं की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा देखील होण्यास सुरुवात झालेली आहे आणि उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील चार ते पाच दिवसांमध्ये हा पीक विमा जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. मराठवाड्यासाठी हा पीक विमा सर्वाधिक महत्त्वाचा असतो, कारण जास्तीत जास्त शेतकरी हे पीक विम्याचे लाभार्थी मराठवाड्यातून असतात. आता मराठवाड्यामधील बघा आपण या ठिकाणी पाहिलं तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यांसाठी पीक विमा मंजूर झाला आहे. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मंजूर झाला आहे आणि किती शेतकऱ्यांना मिळणार आहे याबद्दल आपण पाहूया. तर यामध्ये सर्वाधिक पहिल्यांदा आधी बघा छत्रपती संभाजीनगर बद्दल आपण माहिती घेऊया. तर यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोग भरपाई म्हणून चार कोटी त्र्याऐंशी लाख असे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी एकूण अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर मधील देखील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता छत्रपती संभाजीनगरच्या तुलनेत जालना जिल्ह्यासाठी पीक विमा हा मोठ्या प्रमाणावर जास्त मंजूर झाला आहे, कारण यामध्ये बघा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख रुपये आणि काढणी पश्चात जी भरपाई आहे त्यासाठी सहासष्ट कोटी चव्वेचाळीस लाख रुपये असे एकूण भरपाई रक्कम आपण पाहिली तर दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख असं जालना जिल्ह्यासाठी पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे जो आहे तो आहे परभणी जिल्हा, ज्यामध्ये आपण सांगितलं की सर्वाधिक या वर्षीचा पीक विमा जर कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेला आहे तर तो पीक विमा आलेला आहे परभणी जिल्ह्याकरता. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख, त्यासोबतच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आपण पाहिलं की यावेळी परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते आणि त्यामुळेच परभणीतील हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई देखील परभणी जिल्ह्यासाठी चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केंद्र व राज्य सरकारद्वारे देण्यात आलेले आहे. त्यामुळे काढणी पश्चात भरपाई देखील या ठिकाणी सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख असे परभणी जिल्ह्याकरता फक्त एकूण चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख एवढा चांगला पीक विमा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. नांदेड जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास नांदेडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे दोन कोटी आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणून दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख असा एकूण तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपयांचा पीक विमा या ठिकाणी देखील मंजूर झालेला आहे. हिंगोली जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास हिंगोलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणून सव्वीस कोटी अडुसष्ट लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणून एकूण एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख असा दोन्ही मिळून एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाखांचा पीक विमा हिंगोली जिल्ह्याकरता मंजूर झाला आहे. त्यानंतर आहे बीड. बीडमध्ये बघा स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी फक्त पीक विमा मंजूर करण्यात आला आहे आणि तो देखील किती असणार आहे तर दोनशे बारा कोटी. हा मागच्या तुलनेत मागच्या वर्षाच्या तुलनेत थोड्या प्रमाणामध्ये कमी आहे. तर धाराशिवमध्ये आपण पाहिलं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणून दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. पीक विमा जमा कधी होणार तर पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी तुम्ही तुमचे आधार कार्डशी लिंक असलेले बँक खाते तपासायचे आहे, कारण हे पैसे डीबीटी मार्फत जमा होत आहेत. काही शेतकऱ्यांना मेसेज देखील येण्यास सुरुवात झाली आहे. जे शेतकरी यामध्ये पात्र ठरले आहेत अशा लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर येत्या दोन तीन दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार असल्याने शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तुम्हाला पैसे मिळालेत का हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगू शकता आणि अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.